केला. विदारोणी दैत्य प्रेम पाना पाजविलं तुकोबाराय म्हणतात. त्याप्रमाणे भगवान परमात्माने काय केलं? नरसिंहाचं रूप धारण केलं. तिथपर्यंत आल्यानंतर काय केलं?
नख केस तिकट भारी हात धरोनी अंगावरी उदर चिरोरी नकागरी करशी बोरी पात्याची.
पाहताची तिथं भक्त एक त्याला कारण होतं बरं का, अवतार तुम्हा धराया कारण माझे नरसिंहत्व लिहिणे जयाच्या महिमे.
कारण
ज्ञानोबाराय सांगतात हिरण्यकशिप करताना मारण्या करताना भक्त परला करताना खांबामध्ये अवतार धारण केला आणि असलं खांबात कुठं देव प्रकट होतोय काय म्हणून तिथं काही भक्त मंडळी पाहण्यासाठी गेली. मग तिथं पुढचा प्रकार काय केला आहे का?
निर्धारिता निष्टंक होशी बापुडा भिकारी रंक दीन खूप होनी देख बळी पाशी भीक मागशी.
रंक तिथं ओळख केलं म्हणून काय केलं भगवंतानं? बटू ब्राह्मणाचं रूप धारण केलेलं आहे बरं काय, वामनाचं रूप धारण केलं बटू ब्राह्मणाचं आणि बळीराजाच्या घरी दान मागण्यासाठी गेलेलं आहे. अशा उपजली अनंताशी नीच वामनत्व आले त्याशी अशेने दिनी केले देवाशी कथा कासे इतराची. मग काय केलेलं आहे? बटू ब्राह्मण झालं, बळीला दान मागितलं, कसला प्रकार केला?
बळीराजा चतुर भारी तेने ओळखोनी निर्धारी धरोनी द्वार पाळ करी अद्यापि वरी तिष्ठत.
हो हो, बळीराजा चतुर होता महाराज, बळीराजा चतुर भारी हुशार होता महाराज. म्हणून त्या बळीने काय केलं, एवढं कुठं असतं काय म्हणले, एका पांडामध्ये स्वर्ग, दुसऱ्यामध्ये मृत्यू, तिसऱ्यामध्ये पाताळ, असलं कुठेही आहे बरं का, हे माणूस लोक खास देव आहे. म्हणून दुसऱ्या पाय कुठे ठेवल्यानंतर त्यानं काय डोक्याला ठेवायला लागला. पण बळी राजा हुशार होता म्हणून काय केलं, बळीने देवाला ओळखलं, पाय धरला. अद्यापि राखे दारवंटा बळीचा सारथी झाला अर्जुनाचा.
बळीचा
असा भगवंताचा अवतार भक्ता करताना अनेक अवतार धारण केलेले आहेत.
ते तोनी लपता लवड सवडे मागला सांडी ती मागाडे
मागाडे
मग आपुले मायेचे मडे निज निवाडे काढीशी.
मळे काळेशे सहावा अवतार तिथं माग लोकांनी धरला, पाठी माग पळपळ आले, असलं कुठं माणूस राहतं काय? आणि मागं आल्यानंतर भगवंत परमात्माने काय केलं आहे तर परशुरामाचा अवतार धारण केला आणि आपल्या माईलाच मारलं महाराज, है की नाही? आता माईला मारावं काय बरं, मारत ज्याला उठता येते ना माराव, है की नाही? मातृदेव पितृदेव महाराज सांगतात, आचार्य देव, अशा प्रकारचे मातृदेव आहे. पण काय केलं, आपल्या काही कारणास्तव बरं काय आपल्या माईचंच मरलं काढलं, असला प्रकार तिथपर्यंत आल्यानंतर भक्त मंडळीने काय केलं,
लटकीच मोकलो निधावे रडशी माय ये my.
हे my My
लोक म्हणती झाले काय अपूर्व पाहे केवडे.
कृपा हे केवडे. ऐका, आता माईला मारले मारले, तिला रडायची काय गरज आहे? मनशी ये माय ये माय म्हणून रडू लागला, असलं नाटक केलं महाराज. माय बाप देवाप्रमाणे असतात. ज्ञानोबराय सांगतात बरं काय, पिता स्वयमेव नारायण, माता प्रत्यक्ष लक्ष्मी आपण, ऐशी भावे ज्याचे भजन तो संसारी दान सुपुत्र. महाराज म्हणतात, जरी तरी घरी माता पितरा, धड बोली नाही संसारा, येर विश्वभरा आदरा मूर्खो जैसा. तशा प्रकारे झालेला आहे. माईचं मरण काढलेलं आहे, नवं जगामध्ये झालं. तिथपर्यंत आल्यानंतर काय विचार केला?
आताची पाये पारोकडे किती मेळविली माकडे, सागरे दारोन्या गुंडे लंका कैवाडे घेतली.
माकडे. म्हणून मारुतराय म्हणू लागले, आताची पहा, लांब कशाला, हातच्या काढून आरसा काय करायचं महाराज? आत्ताच्या ह्याच बरं का अवतारामध्ये काय केलंय, एवढे वानर जमिले, एवढे माकडं जमिले बरं काय, सगळे प्रकार जमिलेले आहे आणि ह्या लोकांना ठकून इथपर्यंत आलेलं आहे. असं हनुमंतराचं मन मारुती रामचंद्र बरोबर आहे.
करुण्या मारने मारविला लक्ष्मण, शरणांगत विभीषण तोही सांडोनी पळालाशी.
पळालाशे. म्हणून रामराया भरताला राम समजून बोलणं चाललंय बरं काय. म्हणून तू एवढे अनाथ लोक सोडून असापर्यंत मागं जसा फसविला ठकविलेला आहे, तशा प्रकारच्या बरं काय तू ठकविण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा या ठिकाणी हनुमंतराय भरताला राम समजून बोलू लागले.
तू रामी मारुती लपणी न चले मदपती, उठ चाल शीघ्र गती उर्मिला पती उठवा भैया.
उठ. हे हनुमंतराय म्हणतात, रामा तुम्ही लोकांना ठकीला असं म्हणलं पण ते माझ्या पैसे चालत नाही, माझं नाव हनुमा आहे बरं काय, पण तू जर येणार गेलास तर तुला उठ धरून नेतो, एवढे कार्य केले राहत नाही, असे मारुतराय बोलू लागले.
घेऊन मोहाची बुंधी.